मी कालच खरं तर मीडियाला माहिती नाही दुर्दैवानी वेगवेगळ्या चॅनलचे काही अँकर कारण नसताना माझ्या नावाची बदनामी करून मला त्याच्यात टार्गेट करतात माझा दुरान्वय पण संबंध नाही आणि ह्यामध्ये मी काल पण जाहीरपणे बोललो मी पहिल्या दिवसापासून आमचे चोबे म्हणून सी पी आहेत मी पुण्याच्याही सी पीला सांगितलं आणि पिंपरी चिंचवडच्याही पण पुण्याचे सी पी म्हणले की दादा टोटली केस ही चोभेंकडे म्हणलंही ह्याच्याकडे त्याच्याकडे असं करू नका जिथं कुणाची गरज लागेल त्यांनी ताबडतोब कसलाही विचार न करता ती सगळी मदत करा त्याच्यातले बहुतेक सगळे अटक होते परंतु दोघं अटक नव्हते त्यांनी तीन टीम सोडलेल्या होत्या काल पुन्हा मी सकाळी सा चोभेला सांगितलं की अजून टीम वाढवा पण ह्यांना अजिबात सोडता कामा नाही ताबडतोब अटक करून त्यांना जे काही आता नवीन आपण काही कायदे केलेले आहेत जुने कायदे आहेत ह्या सगळी कलमं लावून ह्यांचे जे जे कुणी ह्याच्यात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे मी काल ज्या मुलीच्या दुःखद घटना घडलेली गट आहे तिच्या वडिलांच्याशी पण बोललो आज मी माझे कोल्हापूरचे कार्यक्रम करून ज्यावेळेस पुण्याला जाईन त्यावेळेस मी संध्याकाळी त्यांचा घरी भेटायला पण जाणार आहे माझे इतर पण सहकाऱ्यांना मी पाठवलेलो होतं आणि हे दोघांचं लव मॅरेज झालेलं होतं परंतु आता तो विषय काढून उपयोग नाही त्यांनी जरा जरी त्या मुलीनं कधी मला सांगितलं असतं किंवा दादा इथं मला असा असा त्रास होतो तर ताबडतोब आपण पुढच्या ज्या काही ॲक्शन घ्यायच्या त्या घेतल्या असत्या पण जे काही त्यांच्या वडिलांनी त्यांच्या नातेवाईकांनी इच्छा प्रदर्शित केलेली आहे ह्याच्यात राज्याचे प्रमुख गृहमंत्री या नात्यांनी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे मी तिथला पालकमंत्री या नात्यांनी लक्ष घातलेलं आहे आणि या संपूर्ण जे जे कोणी दोषी असतील हागवणे परिवारातले त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई केली जाणार आहे त्यांना कुठल्याही पद्धतीनं त्यामध्ये आ... कुठली कमतरता ठेवली जाणार नाही अशा पद्धतीची काळजी पोलीस खातं घेत आहे आम्ही सगळेच घेतोय आणि मी पूर्णपणे कसपटे परिवाराच्या बरोबर त्याच्यामध्ये आहे सगळ्या ऐका सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत दोन तीन दिवस तो मुलगा आई नसल्यामुळं रडत होता काल मात्र तो आजीच्या कुशीमध्ये छानपणे झोपला आणि एकंदरीत मी आज आता काल फोनवर बोललो आहे मी त्यांना सगळं काही सांगितलं ते म्हणले दादा तुम्ही म्हणजे त्यां त्यांना लग्नातल्या सगळ्या गोष्टी आठवल्या त्यांनी पण मला बोलून दाखवलं तुम्ही तो विषय काढलेला होता आणि आज रात्री गेल्यानंतर ता मी त्यांच्याशी पुन्हा बोलून त्यांना हे जे काही सापडत नव्हते आपला यंत्रणा एवढी सक्षम आहे कुठेही पाताळा जरी लपला तरी आपण पकडून काढू शकतो अशी म्हणण्या मागचा उद्देश मनस्ताप होतो तुम्ही काही काही चॅनल वाले बघा हे अजित पवारांनी असं अरे अजित पवारांचा काय संबंध आहे माझा दुरान्वय पण संबंध नाही फक्त पक्षाचा तो कार्यकर्ता होता मग आम्ही काही कार्यकर्ता उलट तुम्ही पत्रकार मित्रांना सगळ्यांना माझ्या ह्याच्याबद्दलचे मतं किती स्पष्ट आहेत माझे विचार किती स्पष्ट आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आण आणि मी जर कुणी जवळचा असू लांबचा असू त्याचा विचार आपण करत नाही कायदा सर्वश्रेष्ठ आहे प्रत्येकाला सन्मानने जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या लग्न झालेल्या ज्या मुली असतात

माझा काही संबंध मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे मी तिथं लोकांना असं म्हणलं की बा असं जर माझ्यावर ॲलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही मी लग्नाला नाही जाणार मी लग्नाला नाही जाणार त्याच्यानंतर समोरची लोकं असली त्याला माझा काय दोष आहे त्यानंतर आपण पण एक मिनिट असू द्या ना म दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय दोष आहे का माझा ज्यांच्या घरातल्या मुलीचं हे झालंय कसपट्यांच्या वडिलांना विचारलं विचारलं की अजित पवार कशा विचारायचे आहेत आणि काय आणि काल ते माझ्याशीच बोलले तुम्हाला काय आहे अजित पवारच्या शिवाय उद्योग नाहीये काही माझा कुठेही संबंध नसताना एक मिनिट हजारो कार्यकर्त्यांच्या लग्नाला तुम्ही उपस्थित राहता त्याच्याबद्दल कोणाचा आक्षेप नाहीये आहोत कसपटेंच्या मुलीचं दुःखद घटना घडली त्याला माझा काय दोष आहे तुम्हाला सांगा ना तुम्ही अनेक चॅनलवाले तुमचा पण दाखवतोय काय मला माहीत नाही पण अनेक चॅनलवाले दाखवतात माझा काय संबंध आहे मी त्या तशा पद्धतीनं कृत्य करायला सांगितलं एका ज़ित ज़ित। जे काही एक मिनिट कालच मी पुन्हा सांगितलं तुम्ही काय करता मीडिया काल सांगितलं होतं की कुठंही असतील तर त्यांना पकडलं जाईल आणि यंत्रणा वाढवली जाईल आपण काय ते तुमचं तीन टीम होत्या त्या टीम दुप्पट करण्याच्या देखील आपण सूचना दिलेल्या होत्या आणि ह्या संदर्भामध्ये पोलीस रिमांड पण पी सी पण वाढलेली आहे कोर्टाच्या पुढं हजर केल्यानंतर आत्तापर्यंत अटक केलेल्यांना सगळ्या गोष्टी आणि अजून पण आहे त्यांच्या घरात अजून एक सून आहे तिला पण आम्ही डॉक्टर प पोलिसांना सांगितलं की तिलाही विचारा की काय नक्की होतं काय नाही आणि आज मी तर कसपाट्यांच्या परिवाराला भेटणारच आहे त्यावेळेस मी त्यांच्याकडनं सगळं सम म्हणजे फोनवर काही मला डिटेल बोलता आलं नाही परंतु जरा वेळ देऊन अजून मोकळेपणाने वडील जसं बोलले तसे वडिलांच्या बोल मिसेस त्यांचे इतर नातेवाईक कसपटे परिवारातले ते पण पर मला सांगतील आणि तुम्हाला कालही माहिती आहे की सी एमच्या से पण सक्त सूचना आहेत माझ्याही सक्त सूचना आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं हे जे घटना घडताच कामाने मुलींनी एक केलं पाहिजे माझं सगळ्या मुलींना आव्हान आहे ज्या वधू म्हणून कुठल्या फॅमिलीत जातात की जरा जरी त्यांना डाऊट आला आणि त्यांनी जर तक्रार केली तर ता ता ताबडतोब कारवाई त्या ठिकाणी करता येऊ शकते आणि इथपर्यंतची वेळ तुमच्या माझ्या घरातल्या मुलींच्यावर येणार नाही